स्मार्ट मीटरची सक्ती करू नये असा थेट इशारा शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखाताई पाटील यांनी दिला आहे. या मीटरमुळे लोकांना भरमसाठ बिल भरावं लागत आहे. स्मार्ट मीटरच्या नावाखाली यांची लुटमार चालू झाली आहे की काय समजत नाही. स्मार्ट मीटर बसवताना ग्राहकाची परवानगी घ्यावी लागते, परंतु वीज महावितरणचे अधिकारी यांना मनमानी कारभार चालू आहे. या मीटरमुळे गोरगरिबांचं मोठं नुकसान होत आहे. जर अशी सक्ती केली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा चित्रलेखाताई पाटील यांनी वीज महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. बोलताना त्यांनी सांगितले की कोणत्या कंपनीचे भलं करत आहात? गोरगरिबांचे नुकसान करून आज तुम्ही कामगार पक्ष गप्प बसणार नाही. अशी सक्ती केली तर येणाऱ्या दिवसांमध्येच मोठ्या प्रमाणात आंदोलन चढलं जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय.
MSEBच्या अधिकाऱ्यांनी लोकांवर सक्ती करून स्मार्ट मीटर बसवतात, यावर आपलं काय मत आहे?
सुरुवातीला तर स्मार्ट मीटरची सक्ती सरकारने केली, पण आमच्यासारखे पक्ष जेव्हा जनतेचा आवाज घेऊन तिथे गेले आणि त्यांना जाणवलं की स्मार्ट मीटर हा तर एक खूप कमर्शियल अँगल आहे आणि बिलं वाढायला लागली, तेव्हा सरकारने ती सो कॉल्ड GR काढून सक्ती काढली. पण आज ज्या अडाणी कंपनीला सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे स्मार्ट मीटरचं, तो तिथे गोरगरीब माणसाला असा भासवतो की मी MSEBमधनं चालू आहे आणि हे लावणं त्यांचं कर्तव्यच आहे. आणि माणूस भाबडा असतो, तो काही एवढा अवेअर नसतो पॉलिटिकली, पेपरवर्कमध्ये. साधा शेतकरी बाई असते, गृहिणी असते, तिला माहिती नसतं आणि अशा वेळी हे स्मार्ट मीटर त्यांच्यावर लादलं जातं, तेव्हासुद्धा त्यांना काही वाटत नाही. पण खऱ्या अर्थाने बिल जेव्हा महिना टू महिना यायला लागतं आणि जे बिल तुमचं 2000 येतं ते 3000 येतं, जे बिल 3000 येतं ते 5000 येतं, असं जेव्हा जाणवतं तोपर्यंत तो स्मार्ट मीटरवाला स्मार्ट मीटर लावून मोकळा असतो आणि बिचाऱ्या माझ्या महागाईने ग्रासलेल्या माणसाला अजून अजून त्याचा त्रास होतो. म्हणून शेतकरी कामगार पक्षाने या फसवणुकीच्या विरुद्ध तीव्र आंदोलनं, अधिकाऱ्यांशी बोलणं, दबाव आमचा चालू आहे की ही स्मार्ट मीटरची सक्ती आम्ही खपवून घेणार नाही. ज्याला लावायचंय त्याचा इन्फॉर्म्ड डिसिजन असला पाहिजे, त्याला त्यातलं पूर्ण सगळं माहिती पाहिजे, सगळ्या बाजू माहिती पाहिजे, मुख्यमंत्र्यांचा GR माहिती पाहिजे, पुढे येणाऱ्या बिलांची माहिती त्यांनी दिली पाहिजे, ऑपरेटिंग माहिती दिली पाहिजे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही अशी काय म्हणतात अदृश्य फसवणूक करत असाल आणि आमच्या गरिबाचे पैसे अडाणी आणि अंबानीच्या घशात टाकत असाल तर हे कदापि आम्ही सहन करणार नाही. आम्ही रस्त्यावर उचलू, आम्हाला जेलमध्ये टाकलं तरी चालेल.
अनेक नेते अनेक संस्था चालवतात, त्या संस्था ग्रामीण भागातल्या लोकांना शिकवतात, अनेकांना रोजगार देतात. यांना इतर पक्षांना आमच्यावर टीका करण्याची त्यांची लायकी नाही आहे, कुवत नाही आहे, कारण की ते स्वतः 10 ठिकाणी उडी मारलेले आहेत. अरे तुम अपने खुद के पार्टी के नहीं हो सके, तुम लोकांचे काय होणार तुम्ही? आणि तुम्हाला ते पाहतो आपण, बुवाबाजी, तू पालकमंत्री का मी पालकमंत्री, तुझी फाईल काढीन माझी फाईल काढीन. जनतेबद्दल तुम्ही किती वेळा बोललात? तुम्हाला दिली ना जनतेने संधी? लाडकी बहीणसारखी फसवी योजना आणली, सगळ्या महिलांची दिशाभूल केली. योजना आली त्या माझ्यासारख्या बाईला सुद्धा आनंद झाला की बाबा चांगलं आहे, माझ्या बहिणीला थोडे पैसे मिळतील. पण काय केलं त्या योजनेचं? आणि एकीकडे असं दिसतं अशा योजना तुम्ही आणतात फसव्या. आणि कालच एक उदाहरण आपण पाहिलं, एक बिचारा कॉन्ट्रॅक्टर पोरगा, त्यांनी सुसाईड केलं कारण की 8-8 9-9 महिने कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकलेली आहेत, लोक पगार झालेले नाही आहेत. विद्यमान आमदार अलिबाग मुरुड विधानसभेचे जे थळ ग्रामपंचायतीतले, त्यांच्या ग्रामपंचायतीत 6 महिने पगार झालेले नाही आहेत. हा कोणता न्याय आहे? तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन जायला पाहिजे, तुम्हाला भूमिपुत्राच्या हक्काबद्दल बोललं पाहिजे, तुम्हाला सगळ्यांचं संरक्षण केलं पाहिजे. उगीच जाती जातीत वाद लावून, विवाद लावून विषयांतर करता तुम्ही आणि मग स्मार्ट मीटर सारख्या योजना आमच्या तोंडावर, आमच्या लोकांवर थोपवता. हे सगळे विषय घेऊन शेका पक्ष आक्रमकपणे जयंतभाईंच्या नेतृत्वाखाली, बाळू शेठच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी उतरलाय. नैनासारखा जो प्रकल्प आहे त्यातला पण भूमिहीन होणाऱ्या लोकांना हमीभाव मिळाला पाहिजे, कारण की ही उद्या होणारी मुंबई आहे. आत्ता जो रेट MIDC वगैरे गुंठ्याला देते तो उद्या स्क्वेअर फूटसाठी होणार आहे. मग अशा वेळी त्यांना त्यांची योग्य नुकसान भरपाई, न्याय मिळणं हा त्यांचा.
अलिबाग रायगड उपसंपादक संजय गायकवाड.